सावीसमोर Dhairyaचं सत्य उघड, Dhairyaचा खरा चेहरा आला सावीसमोर, तुटली Saavi. Julali Gaath Ga या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच आता मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार आणि धक्कादायक असणार आहे, जिथे फायनली सावीसमोर सगळं सत्य येणार आहे. येणाऱ्या एपिसोडच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे भाऊ Dhairyaवर पूर्ण विश्वास ठेवतात आणि त्याला म्हणतात की तुम्हीच आमचे खरे उत्तराधिकारी आहात आणि त्याच्या हातात त्यांच्या जमिनीचे कागदपत्र देतात. त्यानंतर Dhairya खूप खुश होतो. इकडे सावीच्या हातात सुद्धा एक कागदपत्र लागलेले आहेत, ज्या कागदपत्रांवर लिहिलेलं असतं की मी Dhairya Mujumdar सावीशी फक्त आणि फक्त भाऊंच्या जमिनीचा अधिकार मिळवण्यासाठी लग्न करतोय. हे वाचल्यानंतर मात्र सावी पूर्णपणे तुटते. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात आणि पायाखालची जमीन सरकते. Dhairyaचं हे रूप तिला सहन होत नाही. तितक्यात Dhairya तिच्या समोर येऊन उभा राहतो. तेव्हा सावी मात्र त्याला जाब विचारते की तुम्ही मला का फसवलं, का केलं असं माझ्यासोबत, आणि Dhairyaच्या अंगावर ते पेपर फेकते. तर सध्या तरी एकीकडे Dhairyaवर भाऊंनी विश्वास ठेवलाय, त्याच्या हातात जमिनीचे कागदपत्र दिलेत, तर दुसरीकडे सावीसमोर आता Dhairyaचा खरा चेहरा आलेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Dhairya नेमका बदललाय, सावीच्या प्रेमात पडलाय की Dhairya आता यापुढे काय प्रतिक्रिया देतोय, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी सावी Dhairyaच्या नात्यात दुरावा आला हे मात्र नक्की. तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.